नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह मालिका मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रमा आणि अक्षय आता पूजेला बसतात. तर ते गुरुजी नव्या जोडीला आशीर्वाद देत म्हणतात की सेम ह्या जोडीसारखं तुमचं आयुष्य खूप सुंदर असावं, त्यांच्यामध्ये जितकी आपुलकी आहे, प्रेम आहे, आदर आहे, तेच तुमच्या आयुष्यात यावं म्हणून मी दोन जोड्या पूजेला बसवल्या होत्या. तर दुसरीकडे शशिकांत घरामध्ये येतो आणि नाचत असतो, आवाज देत असतो सर्वांना आणि खूप आनंदात असतो. त्याच्या आवाजाने सर्वजण जमा होतात. तर आई आजी आणि सीमा एकमेकींकडेच पाहायला लागतात. सीमा म्हणते की अहो काय इतकं नाचताय, का ओरडताय, अहो तुम्हाला त्रास होईल, तुम्हाला बरं नाही आहे ना. तर आई आजी म्हणतात की शशिकांत काय इतकं जोरात ओरडतोयस आणि काय इतका आवाज करतोय, झालंय काय तुला? शशिकांत म्हणतो की मी आजोबा झालोय आणि मग आता धतड धतड म्हणून तो गाणंच म्हणायला चालू करतो. मात्र त्याचं जे काही झालेलं असतं ते पाहून तिथे आनंद भाऊजी आणि जान्हवी पण येते. मग त्यांना कळतं की बाबा याच्यामुळे नाचतायत म्हणजे घरामध्ये काहीतरी आनंदाची बातमी आली असेल. आता शशिकांत म्हणतो की मी आजोबा झालो, अभिला बाळ झालंय. असं म्हटल्याबरोबरच आनंदाने सर्वजण पाहायला लागतात एकमेकींकडे आणि खूप सर्वजण खुश झालेले असतात. त्यामुळेच आता शशिकांत खूप हसतही असतो आणि नाचायचंच बाकी असतो. इकडे आईजी आणि सीमा म्हणतात की अगं बाई, आणि मिठीच मारतात आणि म्हणतात की किती दिवसानंतर आपल्या घरामध्ये आनंदाचा क्षण आला आहे ना, म्हणून त्या खूप खुश होतात. तर आता शशिकांत म्हणत असतो की हा बारका आता बारका राहिलेला नाही आहे, तो आजोबा झाला आहे आजोबा, आता नातवंड सांभाळायचीस तू आणि मग आता तुला डिमांड येणार आहे, असं चिडवायचं काम शशिकांत रमाकांतला करत असतानाच फोन वाजतो. रमाकांत म्हणतो की आरतीचा फोन आहे, म्हणून आता फोन स्पीकरवर टाकून रमाकांत बोलायला जातात. तर समोरून अभि म्हणत असतो की मी बाबा झालो आणि रडायला लागतो. आता तो का रडतोय म्हणून सर्वांनाच टेन्शन येतं की काय झालं अभि, का रडतोय? सर्वांना काळजी वाटू लागते आणि सर्वजण अभिला आवाज देत म्हणतात की अभि, अरे आरती व्यवस्थित आहे ना, बाळ व्यवस्थित आहे ना, तू का रडतोय, काय झालंय सांग ना अभि. सर्वांच्याच आता पायाखालची जमीनच सरकलेली असते. इतक्यातच अभि म्हणतो की हे माझे आनंदाश्रू आहे, कारण मला मुलगी झाली, मी बाबा झाले. हे ऐकून सर्वजण पुन्हा खुश होतात आणि मग पुन्हा एकदाच घरात वातावरण आनंदाचं झालेलं आहे आणि तोच आनंद आता अक्षयलाही त्यांना शेअर करावासा वाटतो. म्हणून लगेच त्या अक्षयला फोन करून सांगतात की अभि बाबा झालाय आणि घरात मुलगी झाली, तुला पुतणी झाली आहे. हे म्हटल्याबरोबरच सर्वांनाच खूप आनंद होतो. इकडे रमाही विचारू लागते की काय झालं अक्षय? अक्षय म्हणतो की घरून फोन होता, अभिला मुलगी झाली आहे. मग आता ते दोघंजण आनंदानेच एकमेकांना मिठी मारतात आणि म्हणतात की आता वाट कसली बघायची, आपण जायचं आता आरती बहिणींकडे बाळ बघायला. मग आता इकडे कावेरी आणि मंगल एकमेकींनाच पाहायला लागतात आणि मग अक्षयला म्हणतात की जावई बापू, अहो आम्ही पण आहेत, समजलं ना, काय चाललं आहे तुमचं? अक्षय म्हणतो की नाही, आमचं हे आनंद व्यक्त करतो आहे आम्ही आणि प्लीज आता आम्हाला जेवायला आग्रह करू नका, कारण आम्हाला ताबडतोब आता आरती बहिणीचं बाळ बघायला जायचं आहे. असं म्हणून ते दोघंही बाहेर निघून जातात. इकडे रेवा भर उन्हामध्ये घर शोधते, राहायला कुठे जागा मिळते का हे बघत असते आणि ती खूप उन्हामधून चालत असताना तिला आजूबाजूला गाड्या येत आहेत जात आहेत काहीच लक्ष नाही आहे. खूप टेन्शनमध्ये ती तिची वाट सापडत असते. इकडे आता रमा आणि अक्षय अभिच्या घरी पोहोचलेले आहेत.
अभि त्यांना पाहून खूप खुश होतो. तर अक्षय रमा म्हणतात की आम्हाला बघायचं आहे बाळाला लवकरात लवकर. आणि अक्षय आता त्याचं खूप अभिनंदन करत असतो. तर अभि इथे इमोशनल होतो आणि अक्षयला म्हणतो की तू आलास, मला खूप बरं वाटते तुम्हाला दोघांना पाहून आणि आज खूप दिवसानंतर आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण झालं आहे असं म्हणून अभि खूप इमोशनल होतो आणि लगेचच अक्षयला मिठी मारतो. त्यानंतर अभि आणि अक्षयमधला जो काही राग होता तो इथे कमी झालेला आहे आणि पुन्हा एकदा ते एकत्र आलेले दिसत आहेत. अक्षय आणि रमा आरतीच्या रूममध्ये जातात आणि बाळाकडेच पाहायला लागतात. ते आरतीलाही अभिनंदन करत बाळालाच पाहत असतात. त्यानंतर ते बाळाला अभि म्हणतो की अहो हातात घ्या ना. मग रमा आता त्या बाळाला हातामध्ये घेते आणि दोघंही त्या बाळाकडेच पाहत म्हणतात की बाळ खूप गोड आहे, सेम आरती वहिनींसारखं. अभि बाळाचं नाक तुझ्यावर नाही वहिनींवर गेले असं अक्षय त्याला चिडवत असतो. इकडे आता अभि मी आलोच म्हणून बाहेर जातो. तर आरती वहिनी अक्षय रमाला म्हणत असतात की मला ना खूप काळजी वाटते की मी एकट्या ह्या बाळाला कसं सांभाळणार आहे. गेल्या खूप दिवसांपासून अभि आणि माझ्यामध्ये तणावच वाढत चाललेला आहे. त्यामुळे ती रेवा जर याच्या आयुष्यात आली ना तर मला एकटीलाच पुढे आयुष्य जगायचं आहे. अक्षय म्हणतो की वहिनी असं का म्हणतायत, आम्ही नाही आहेत का? आणि अभि इतका वाईट नाही आहे, त्यालाही कळतं आणि तो बाबा झाला म्हणजे त्याच्यावर जबाबदारी पडली आहे, तो सुधरेल वहिनी, असं बोलू नका तुम्ही. आणि मग रमा म्हणते की काळजी करू नका आरती वहिनी, रेवाचा विषय सोडून द्या, कारण ती घरातून निघून गेली, तिला हकलून दिले घरातून. आरती म्हणते की खरंच कधी? अक्षय रमा म्हणतात की आजच. हो, ती घर सोडून गेली, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुमची जे काही गैरसमज होते ते लवकरच दूर होणार आहे आणि पुन्हा तुम्ही एकत्र व्हा. असं म्हटल्याबरोबरच इकडे दुसरीकडे रेवा विचार करते की आता मी खूप एकटी पडली, मला गरज आहे कोणाच्या तरी साथीची, म्हणून ती आता अभिला फोन लावायचा विचार करत असणार आहे. तितक्यातच तिला आई आजीने तिचा कसा अपमान केला, तिच्या तोंडावर कसे फोटो फेकले, सीमाने कशी कानाखाली मारली, तिचा किती अपमान केला हे तिला सर्व आठवून रडायला येत असतं आणि ती खूप एकटी पडलेली आहे. इकडे आता अभि बर्फी घेऊन येतो आणि रमाच्या हातावर बर्फी ठेवताच रमा म्हणते की ह्या बर्फीसारखं तुमचंही आयुष्य पुन्हा एकदा गोड होऊन जाऊ दे. तर मग अभि म्हणतो की म्हणजे मी इथे नव्हतो तर माझी तक्रार चालू होती का? असं म्हटल्याबरोबर अभिचा चेहरा जरा पडतो, कारण त्याला वाटतं की आरतीनं नक्कीच माझ्याबद्दल रमा अक्षयला काहीतरी सांगितलं असेल, म्हणून तो विचारू लागतो. तर अक्षय रमा म्हणतात की असं काही नाही आहे भाऊजी, त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे आणि मी आता बाबा झालो आहे, मला कळतं, याच्या अगोदर मी खूप चुका केल्या आरती, पण प्लीज मला समजून घ्या, आता मी बाबा झालो आहे, माझ्यावर जबाबदारी पडली आहे, सुंदर मुलगी माझ्या नशिबात आली आहे, त्यामुळे आता आपण एकत्र व्हायचं आणि मी तुला काय कधीही दुखवणार नाही यापुढे. अक्षय म्हणतो की अभि लक्षात ठेवा, तुझं जे बोलला ते तुला करून दाखवावं लागेल आणि असंच वागायचं. तर अभि म्हणतो की हो शुअर. त्यानंतर आता इकडे रेवा अभिला कॉल करून बोलवण्याचा प्रयत्न करणार असते. तर अभिला तिचा फोन गेल्यावर अभिच्या समोर आरती, रमा आणि अक्षय असल्यामुळे अभि तिचं नाव वाचतो आणि त्याला कळत नसतं की फोन उचलू की नको, पण तेवढा वेळ रिंग वाजत आहे. त्यामुळे आता अक्षय रमाला आणि आरतीला सुद्धा संशय येतो की नक्कीच हा रेवाचा फोन असणार आहे. त्यामुळेच आता सर्वजण एकमेकांकडेच पाहायला लागतात. इकडे रेवाचाच फोन आहे याची खात्री रमाला झालेली असते आणि रमा पुन्हा एकदा विचार करायला लागते की म्हणजे रेवा काही अभिभाऊजींचा पिछा सोडत नाही आहे. हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं खूप जोराची हवा सुटलेली असते. तर रमा अक्षयला म्हणते की मला असं वाटते खूप मोठं वादळ येणार आहे. अक्षय म्हणतो की हे वादळ जाऊ दे, पण माझ्या मनामध्येच खूप मोठं वादळ सुटलं आहे. तर रमाकडेच तो पाहायला लागतो. एक ओढणी अशी हवेने उडून येते आणि रमाच्या तोंडावरच पडते. अक्षय ती ओढणी बाजूला सारवत म्हणत असतो की आपण शरीराच्या इतक्या जवळ आलो आहे, पण मात्र मनाने आपण खूप लांब आहोत एकमेकांच्या, असं तो मनातल्या मनात म्हणत रमाकडे पाहत असतो. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, अक्षय आणि रमाच्या मनातला दुरावा दूर होणार का? ते शरीराने जवळ येणार का? हेच आपल्याला पाहायचं आहे. तर मग वाट कसली पाहताय, करा लवकर चॅनलला सबस्क्राईब. भेटूया उद्याच्या भागामध्ये. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.